91 सालापासून चुंचाळे शिवार आणि उरलेली 21 खेडी नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झाली. परंतु समाविष्ट करताना नाशिक महानगरपालिकेच्या मार्फत सदर खेड्यांचा विकास मोठ्या प्रमाणात केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन तत्कालीन प्रशासनाने या गावच्या नागरिकांना दिलं होतं. परंतु गेल्या 30-35 वर्षामध्ये ही 22 खेडी फक्त महानगरपालिकेला कर देण्यापुरती मर्यादित आहेत का, असा प्रश्न खऱ्या अर्थाने चुंचाळ्यासारख्या माझ्या भागातील नागरिकांना पडलेला आहे. अनेक वर्षापासून आपण महानगरपालिकेला कर देतोय. जी अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहत आहे, तिथे काल मान्य आयुक्त साहेबांनी अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये दौरा केला, तिथल्या रस्त्यांची पाहणी केली. पण अंबड आणि सातपूर वसाहतीला जोडणारा जो आपला सातपूर अंबड लिंक रोड महत्त्वाचा रस्ता आहे, त्या रस्त्याची पाहणी, त्याची दुरवस्था बघण्याचं काम हे माननीय आयुक्त साहेबांनी नाही केलेलं आहे. किंवा आता तेथील अधिकाऱ्यांनी रस्त्याची दुरवस्था दाखवण्याचं सौजन्यसुद्धा आयुक्तांना नाही दाखवलेलं आहे. ह्या रस्त्यावर दर महिन्याला किमान 3 ते 4 लोकांचा अपघाती मृत्यू होतो, अनेक जण जखमी होतात. सिग्नल उभं राहावं, जेणेकरून वाहतुकीचं योग्य ते नियोजन होईल, कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही आणि त्याच्याने अपघाताला काही प्रमाणामध्ये आळा बसेल. दुसरा जो प्रमुख प्रश्न आहे, गेल्या 3 महिन्यापासून दत्तनगर, चुंचाळे, संजीवनगर, केबल पार्क, जाधव संकुल, म्हाडा, बालाजी पार्क, सातपूरचा मळे परिसर येथील पाणी पुरवठा प्रचंड प्रमाणामध्ये विस्कळीत आहे. ऐन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पेक्षाही वाईट परिस्थिती, मुबलक पाणी असताना सुद्धा आपल्या या नाशिक शहरामध्ये चुंचाळ्यासारख्या गावामध्ये निर्माण झालेली आणि याला स्थानिक लोकप्रतिनिधी तर आहेच जबाबदार, परंतु प्रशासनही तितकंच जबाबदार आहे. ह्या प्रश्नांकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून 25 तारखेला गुरुवारी उद्या सकाळी 10 वाजता मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सहभागी होऊन रस्ता रोको करणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन भेटत नाही आणि आम्ही केलेल्या मागण्यांना कार्यवाही होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं हे आंदोलन चालूच ठेवणार.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.